तीर्थपुरी शहर शिवसेनेच्या वतीनं तीर्थपुरी नगरपंचायतच्या या अनागोंदी कारभाराच्या विरोधात शहर शिवसेनेच्या वतीनं व येथील सर्व नागरिकांच्या वतीनं जो जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला, जे जन आंदोलन उभारण्यात आलं, त्या जन आंदोलनाला उपस्थित सर्व तीर्थपुरी व परिसरातील सुजाण नागरिक हो, मित्रांनो, आज डिसेंबर 2023 चालू आहे. साधारणतः अजून 15 दिवसांनी तीर्थपुरी नगरपंचायत होऊन 2 वर्ष होतील. 2 वर्षापूर्वी स्वतःला या मतदारसंघाचे विकास पुरुष म्हणून घेणारे आमदार राजेश टोपे यांनी स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी, स्वतःचे राजकीय हिशोब चुकते करण्यासाठी तीर्थपुरीकरांच्या बोकांडीवर ही नगरपंचायत लादलेली आहे. मित्रांनो, तेव्हा या दुर्गा देवीच्या प्रांगणामध्ये सर्व गावकरी बसलेले असताना मी असो, स्वतः आमचे सहकारी रमेश बोबडे असो, सचिन चिमणे असो, संतोषराव बोबडे असो, अशा अनेक सहकार्यांनी या तीर्थपुरी नगरपंचायतच्या प्रस्तावाला विरोध केला होता. पण तेव्हा पालकमंत्री असलेले हे महोदय यांनी ओपन माईक करून गावकऱ्यांची दिशाभूल केली की बा कुठल्याही प्रकारचा कर तीर्थपुरीकरांवर लादल्या जाणार नाही. आणि मित्रांनो, <coughs> ग्रामपंचायतची नगरपंचायत होऊन 3 महिने लोटत नाही की यांनी यांचे खरे दात दाखवायला सुरुवात केली. तुम्हाला वाटेल डॉक्टर नेहमीच यांच्या विरोधात बोलता आणि काहीतरी वेगळं बोलता, त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी 20/1/2023चा तीर्थपुरी नगरपंचायतचा ठराव आणलेला आहे. मित्रांनो, तो एक आपल्या सगळ्यांच्या समक्ष वाचून दाखवतो. नगरपंचायत तीर्थपुरी शहराअंतर्गत टॅक्स असेसमेंट म्हणजे कर निर्धारण करण्याबाबत आजच्या सर्वसाधारण सभेत मुख्याधिकारी यांनी पुढील प्रमाणे सभेपुढे निवेदन सादर केले की महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत व औद्योगिक नगर अधिनियम 1965 कलम 105 नुसार मालमत्ता कराची आकारणी करण्यात येते. कराची किमान दर निश्चिती करण्याकरता शासन परिपत्रकानुसार क वर्ग नगरपालिका करता योग्य मूल्याचा किमान दर कमीत कमी 22% दर निश्चित केलेला आहे.
22% मित्रांनो, जेव्हा तुमची ग्रामपंचायत होती तेव्हा तो कर होता फक्त 13%, 13 वरून 22% नेला. सामान्य तीर्थपुरीकरांच्या उत्पन्नात कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नसताना तीर्थपुरीच्या बोकांडीवर हा 22% कर बसवण्यात आला. पुढं ऐका, तसेच शिक्षण कर, रोजगार हमी, वृक्ष कर, स्वच्छता, दिवाबत्ती, अग्निशमन इत्यादीचे दर करयोग्य मूल्यावर आधारित शासन निर्णयानुसार आकारण्याचे निश्चित केलेले आहे. करिता नगरपंचायत तीर्थपुरी हद्दीतील खुले भूखंड, इमारती व दुकानदारावर सन 2022-23 ते 2025-26 या वर्षाकरिता कर आकारणी करून करयोग्य मूल्यावर कर भाडे मूल्य निश्चित करणे आवश्यक आहे. मग तुम्ही म्हणता डॉक्टर साहेब तुम्ही आता का वाचून दाखायला लागले आम्हाला, मग तुम्ही काय केलं, बरोबर आहे की नाही? तर आता पुढे बी ऐका. यावर सभागृहात सविस्तर चर्चा सुरू झाली. चर्चेदरम्यान सन्माननीय उपाध्यक्ष श्री शैलेंद्र पवार यांनी शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, पुढची लाईन महत्वाची ऐका, व आर्थिक उत्पन्नाचा स्रोत निर्माण होण्यासाठी, मित्रांनो यांना फक्त तुमच्या आमच्या खिशातून आर्थिक उत्पन्नाचा सोर्स निर्माण करायचा आहे, त्या दराने कर आकारण्यात यावी. सदर कर आकारणी करत असताना कर आकारणी जास्त प्रमाणात कर आकारणी भार येणार नाही असे सुचविले. तदनंतर सन्माननीय सदस्य श्री प्रवीण कडूकर यांनी कर निर्धारण केल्यास मालमत्ता धारकावर वाढते कर लादण्यात येईल असे सांगितले. त्यामुळे श्री प्रवीण कडूकर, श्री रमेश बोबडे, सो सुनंदा चिमणे यांनी सदर कर आकारणीच्या दरास विरोध असल्याचे सांगितले. तर सन्माननीय उपाध्यक्ष श्री शैलेंद्र पवार, सन्माननीय सभापती श्री शिवाजीराव बोबडे, श्री सुधाकर मापारे, श्री तुळशीराम वानखडे व सन्माननीय सदस्य सो अयोध्या चिमणे, सो अर्चना चिमणे, श्री श्रीकृष्ण बोबडे, सो गीता चव्हाण, श्री चंद्रकांत बोबडे, श्री जिलानी शेख यांनी समर्थन केले. मित्रांनो, आम्हाला हे चेहरे खरे उघडे पाडायचे होते की बाबा तुमच्यासाठी कळकळीनं आज सभागृहात कोण भांडतं, कोण बोलतं आणि तुमच्या बोकांडीवर कर लादण्यासाठी कोणाचे हात पुढं सरसावतात. आता मी पुढचं बोलतो थोडंसं की मित्रांनो, आजचा आपण की बाबा विकासाची गाजर दाखवून नगरपंचायत लादण्यात आली. काय म्हणले की बा रमाई घरकुल योजना, गोरगरिबी लोकांना 2.5-2.5 लाख रुपये मिळतील. पण मित्रांनो, गेली 6 महिने यांचा कारभार पहा. गोरगरीब लोकांना पावसाळ्यामध्ये घरं पाडायला सांगितले की आता तुमचे चेक येतील. काही लाभार्थ्यांना 2-4 चेक वाटण्यात बी आले आणि त्याच्यानंतर यांच्या भ्रष्ट कारभाराला कंटाळून इथला जो जेई आहे, सिव्हिल इंजिनियर, तो जो इथून गेला 6 महिने झाले यांना इंजिनियर भेटायना मित्रांनो. मग आमच्या गोरगरीब लोकांनी काय उघड्यावर आपले संसार थाटायचे? यांच्या भरोशावर ज्यांनी त्यांनी आपलं किडूक मिडूक मोडून जर कोणी घरं साफ केले, कोणी पत्र साफ केले, आज त्या लोकांची अवस्था आम्हाला पावल्या जात नाही. जेव्हा ते लोक आमच्याकडे येतात मग त्या सगळ्यांना म्हणलं की चला आता यांना जाब विचारण्यासाठी तुम्ही आम्ही रमाई घरकुल योजनेचे चेक मिळवण्यासाठी यांच्यावर आजचा मोर्चा आहे मित्रांनो. पुढचा मुद्दा आमच्या सहकाऱ्यांनी सांगितला की प्रधानमंत्री घरकुल योजनेसाठी सगळ्याकडून 750 रुपये 750 रुपये यांनी घेतले. पण मित्रांनो, याच्यावर एक खुलासा सांगू इच्छितो की जे जुनं गाव आहे एसीच्या आतलं तेवढ्याचंच रिकमेंडेशन आज तारखेला आलेलं आहे, बाकीच्याचंही येऊ शकतं. पण यांच्या भोंगळ कारभारामुळं आणि फक्त कागदपत्राच्या पाठपुराव्याच्या अभावामुळं जे बी भोगवाटाधारक आहेत आज घडीला अशी वेळ आलेली आहे की कदाचित ते लोक वंचित राहतात का काय या घरकुल योजनेपासून, कारण यांना वेळच नाही तिथं बसायला आणि तुमचा आमचा कारभार बघायला. याच्यानंतर अजून एक आहे की बा तीर्थपुरी वाढतं शहर आहे, सगळ्याला वाटतं आपलं बांधकाम करावं, कोणाला वाटतं की बँकेतून आपल्याला थोडंसं कर्ज उपलब्ध होईल. मित्रांनो, 2 वर्ष झाली बांधकाम परवान्यासाठी इथं जो गोरगरीब बांधकामाच्या परवान्यासाठी नगरपंचायतला जातो, गेल्या 2 वर्षापासून हे लोक सांगतात की अजून परवाने सुरूच झाले नाही, अजून परवाने सुरूच झाले नाही. अरे सुरू तरी केव्हा करता? आणि जर तुम्हाला जर काय कारभार हाकायचा नसेल तर मित्रांनो मी म्हणाल की तीर्थपुरी नगरपंचायतने आपल्या अपेक्षेचं ओझं गाढवाच्या पाठीवर लादलं काय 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 माहीत, अशी अवस्था या तीर्थपुरी नगरपंचायतची झाली. आणि त्याचं प्रतीक म्हणून या तुमच्या आमच्या सगळ्या मागण्या आपण गाढवाच्या पाठीवर लादलेल्या आहेत. मित्रांनो, आता सांगितलं की बाबा इथले कर्मचारी बी मुजोर झालेले आहेत. आमचा जन्म नोंद असू, मृत्यू नोंद असू, सामान्य तीर्थपुरीकर 15-15 दिवस महिना महिना खेटे मारतेत, पण इथं कुणालाच हे मिळत नाही. इथं गतिमान प्रशासनाची हमी आपल्याला यांच्याकडून पाहिजे. आणि जसं आता रमेश रावनी सांगितलं की CCTVच्या अभावी, अहो तुम्ही आम्ही तर सामान्य लोक आहेत, यांच्यात एका नगरसेवकाच्या दुकानातले पैसे चोरीला झाले. त्यांनी आम्हाला खाजगीत व्यक्त केलं की डॉक्टर साहेब, रमेशराव, जर का CCTV माझ्या दारापुढला चालू असता तर माझ्या गल्ल्यात कोणी हात घातला हे मला दिसलं असतं. तीर्थपुरीमध्ये या दरम्यानच्या 2-2.5 वर्षामध्ये वेळोवेळी चोऱ्या झाल्यात. आमचे पोलीस भाऊ इथं आहेत, वारंवार पोलिसांनी मागणी केली की बाबा ह्या CCTV कॅमेऱ्याचं जर हे केलं तर आम्हाला या चोऱ्यांचा छडा लावण्यात येईल. पण यांना फक्त हे CCTV आपले बिलं काढण्यासाठी लावायचे आणि वारंवार या मुद्द्यावर आम्ही मागणी केली. पण आता सुजाण नागरिक आहो, ज्यांची लायकी नाही त्यांना आता इथून पुढे निवडून द्यायचं नाही, हे तुम्ही आम्ही आता मनाशी गुणगाठ बांधा. आणि जो कोणी यांना पुढं करून या मतदारसंघाचं स्वतःच्या भल्याचं आणि मुठभर लोकांच्या भल्याचं राजकारण करतो, तोही आगामी काळात आपल्याला बदलल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि याच्यानंतर तुम्ही आम्ही शेतकरी लोक आहेत मित्रांनो, ग्रामपंचायत असताना MRGSच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला तीर्थपुरीतल्या अनेक फळबाग उत्पादकांना MRGSचं अनुदान मिळत होतं, MRGSच्या योजना मिळत होत्या. मित्रांनो, या नालायकांनी स्वतःच्या तुंबड्या भरण्यापेक्षा दुसरं काहीही काम केलेलं नाही. MRGSच्या योजनेसाठी जो कार्यालयीन पाठपुरावा लागतो, कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा यांनी केलेला नाही. जिल्हाधिकारी कार्यालय वारंवार सांगतंय की तुमचे प्रस्ताव द्या, फक्त एका नगरपंचायतचा प्रस्ताव या जिल्ह्यातला गेलेला आहे. मग ही तीर्थपुरी नगरपंचायत असो किंवा अजून नगरपंचायत असो, जो स्वतःला राज्यात विकास पुरुष म्हणून मिरवतात त्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजे की आपण देवीच्या साक्षीनं इथल्या भोल्या भाबळ्या जनतेला काय आश्वासनं दिले होती आणि आता 2024ला आपण या लोकांच्या दारामध्ये काय तोंड घेऊन जाणार आहेत. मित्रांनो, असे अनेक प्रश्न आहेत. वारंवार वारंवार तीर्थपुरी नगरपंचायतमध्ये तुम्ही निवडून दिलेले फक्त तीनच चेहरे आहेत आणि आम्हाला लोकशाहीमध्ये या तीन माणसांना काहीतरी मर्यादा असतात. आमच्याशिवाय यांचं सगळं भागतं, 14 विरुद्ध 3 यांचे ठराव पास होतात, सगळं होतात. त्याच्यामुळं आज आमच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि शिवसेनेनी ठरवलं की आपलं गाराणं आता जनतेच्या दरबारात मांडायचं. यांचा फैसला तुम्ही मायबाप जनता जो करेल तो आगामी काळामध्ये होईल. आणि त्याच्यामुळं आता काय खरं आणि काय बरं याचा फैसला आम्ही तुमच्या कोर्टात ठेवलेला आहे. एवढं बोलतो आणि माझे हे लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.